आणि मेच्या शेवटापासून आपल्या राज्यामध्ये पावसाला सुरुवात झाली. आता दिवाळी संपली, नोव्हेंबर महिना अगदी उंबरठ्यावरती आलाय, तरी सुद्धा पाऊस काही माघार घेत नाहीये, पाऊस काही थांबलेला नाहीये. राज्यभरात गेल्या आठवड्याभरापासून अनेक ठिकाणी पावसाची बरसात सुरू झाली आणि पुढचे 2 ते 3 दिवस अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात कमी दाबाची क्षेत्र सक्रिय झाल्यामुळे ऑक्टोबर अखेरपर्यंत राज्यात पाऊस सक्रिय असेल अशी शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली. त्यामुळे पुढचे 4 दिवस राज्यात पावसाचा मुक्काम कायम असेल अशी शक्यता आहे. आणि बंगालच्या उपसागरामध्ये मोंथा नावाच्या चक्रीवादळाची निर्मिती झाली आणि त्याचाच अर्थातच परिणाम हा आपल्या राज्यावरती आणि आसपासच्या परिसरांवरती सुद्धा पाहायला मिळतो आहे. पुढच्या 24 तासात चक्रीवादळाची तीव्रता वाढणार आहे आणि त्यामुळे 28 ऑक्टोबरला आंध्र प्रदेश जवळ किनारपट्टीजवळ हे वादळ पोहोचेल. या चक्रीवादळामुळे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पावसाचा अंदाज व्यक्त होतोय आणि चक्रीवादळाला जे मोंथा हे नाव दिलेलं आहे ते थायलंडनं सुचवल्याची माहिती आहे.
दोन्ही बाजूंना तीव्र अशा स्वरूपाच्या सिस्टीम्स सक्रिय असल्यामुळे राज्यात पुढील 2 ते 3 दिवस अनेक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. अरबी समुद्राच्या डिप्रेशनमुळे Konkan आणि मध्य महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मोठा पाऊस होऊ शकतो, तर दुसऱ्या बाजूला मोंथा चक्रीवादळामुळे Vidarbha आणि Marathwada मध्ये पण मोठा पाऊस होऊ शकतो असं हवामान अंदाजामध्ये वर्तवण्यात आलेलं आहे.
यापुढची